रामकृष्ण बोल बाळा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण मला रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा रामकृष्ण हे आमचे विक्रांत कोणे माऊली आहेत आणि हा त्यांचा परिवार आहे, छान गोड आपली. आणि असंच आपलं रामकृष्ण विठ्ठल केशवा गोविंद माधवा हा माझा नामाचा सागर आहे. आता सागर म्हटलं की फार मोठं पाण्याचं स्वरूप आलं आणि नामस्मरण हे सागरापेक्षा कमी नाही आहे. सागरातून समजा दोन बादल्या काढल्यावर काय सागराचं काय कोटा कमी होत नाही.
नाही.
अनेक नद्या मिळतात तेव्हा कुठं मोठा सागर होतो आणि सागराचा महासागर होतो. तसं आपलं नामाचा सागर आहे म्हणून आपल्या दुकानात आता माऊली हे आपल्या दुकानात आलेले आहेत. रामकृष्ण हरी नामाचा बाजार हे माझ्या दुकानाचं नाव आहे. मुलीच्या नावावर दुकान घेतलंय पण आपलं नामाचा बाजार चालू केला. ही सगळी मुलं शाळेत जाताना येताना जाता येता उजळलेले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शन्या लाभ पद्मनाभ जोडियाला, संपुष्ट हे हृदय पेटी करुणी पोटी साठवू, तुका म्हणे होता ठेवा तो या भावा सापडला. हे प्रमाण इतकं छान आहे की कुठंतरी भगवंताचा ठेवा आहे. ह्या गोड लहान मुलांच्या मुखातून रामकृष्ण हरी मला भाग्य मिळालं आणि त्यांचंही भाग्य उजळलं म्हणून हा अभंग आहे. आणि आज आमचे हे विक्रांत दादा आले, त्यांना उद्यापासून एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पासून उद्या रविवार आहे, त्यांना चाळीस वर्ष लागतंय का पूर्ण होतंय?
लाग.
हा म्हणजे एकोणचाळीस वर्ष पूर्ण होत आहेत. आणि आता मला वाटते हार्डली एक दोन मिनटं बाकी असेल. हां ठीक आहे, हरकत नाही, एक दोन मिनटं बाकी आहेत. तर मी माझ्या कारंडे परिवाराच्या वतीनं आणि संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीनं आमच्या विक्रांत माऊलीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
खूप धन्यवाद.
उदंड आयुष्य मिळो आणि उदंड आयुष्याबरोबरच निरोगी आरोग्य मिळो आणि असंच भक्तिमय माऊलीमय वातावरणामध्ये त्यांचा आनंद राहो, त्यांना कौटुंबिक सुख प्राप्त राहो, जे प्राप्त आहे त्याच्यामध्ये त्यांना भाग्य मिळो, मुलाबाळांचं त्यांचं शिक्षण चांगलं हो, कौटुंबिक स्वास्थ्य लागो आणि अशीच रामकृष्ण विठ्ठल केशव गोविंद माधवा हा जो नाममंत्र जप आहे त्या बोलण्याचं त्यांना सामर्थ्य यावं. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे ते ते अधिष्ठान असावे भगवंताचे. ह्या बाळगोपाळांच्या सुद्धा पाठीशी भगवंत आहे. म्हणून हरिपाठात एक म्हण आहे की मागे पुढे उभा राही सांभाळीत आलिया आघात निवाराया. त्याप्रमाणे खूप छान पुन्हा एकदा आमच्या विक्रांत माऊलीला वाढदिवसाच्या शुभेच्छा, अनेक अनेक आशीर्वाद.
रामकृष्ण हरी.
त्यांनी आमचं दर्शन घेतलं, पण मी असं म्हणेल, मज पामराशी काय थोरपण, पायाची वाहन पायीच बरी, मज वाटे त्याशी आलिंगन द्यावे, कदान सोडावे चरण त्यांची. गळा भेट होणं अतिशय महत्त्वाचं आहे. मी वडीलकीच्या नात्याला त्यांच्यापेक्षा मोठा आहे तेरा वर्षानं, तर मी अनेक आशीर्वाद देतो की तुम्हाला दीर्घायुष्य लाभो, निरोगी आरोग्य लाभो आणि कधीतरी कुठेतरी संसाराच्या गराड्यातून संसार चालूच ठेवा. ज्याचा होतो चांगला संसार त्याचाच होतो चांगला परमार्थ, लक्षात घ्या.
माझा संसार अतिशय चांगला झालाय म्हणून माझा परमार्थ चांगला आहे. कारण माझी दोन्ही मुलं मार्गी लागली, पत्नी सोन्यासारखी मिळाली, माझ्या आईवडिलांच्या पोटी आम्ही जन्म घेतला. म्हणजे ज्याचा संसार चांगला त्याचाच परमार्थ चांगला.
अगदी बरोबर.
संसाराचं नुकसान करून परमार्थ घडत नाही. आता तुमचं संसाराचं वय नाही, तुमचं अभ्यासाचं वय आहे. पहिलं शाळा, पहिलं शिक्षण, एकदा शिक्षण. आणि ज्याच्या घरी असते बाप आणि आई तिथंच असते विठ्ठल रुक्माई. तुझ्या घरी बाप आणि आई आहे की नाही? ही तुझी मम्मी म्हणजे आई, पप्पा म्हणजे बाप. तुझी मम्मी कुठे आहे? म्हणजे आई, आणि हे बाप. मग हेच खरे विठ्ठल रुक्माई आहेत. हे जे विठ्ठल रुक्माई आहेत या देव आहेत. अरे ते तुटली हरकत नाही. तर हे विठ्ठल रुक्माई म्हणजेच आपले बापाने आहे. खूप जाणी ह्या आमच्या विद्या माऊली आहेत. यांच्याबद्दल मी एवढंच सांगेल की यांनी आम्हाला अतिशय छानपैकी अन्न भोजन केलं. मला अजूनही कधी समजा काही अडचण आली आमच्या विद्याताईंना फोन करतो, माऊली सुंदर असं जेवण त्यांच्या हातचं खूप छान माऊली, अशी तुमच्याकडून सेवा घडावी. बोला रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
राम बोल रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
रामकृष्ण क्या बात आहे. हा आता दोन शब्द तुमच्या मुखातून. हा रामकृष्ण हरी.
आज सरांनी एका मंदिरामध्ये कार्यक्रम ठेवला होता. अत्यंत दुःख झालं, कोणी आले नाही.
नाही ठीक आहे.
पण परंतु परंतु ह्यांचं जे कर्तव्य आहे निस्वार्थपणे, ते एवढं मनाला भावूक वाटलं.
रामकृष्ण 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 हरी. क्या बात आहे.
आणि आज माझा वाढदिवस असल्यामुळं माझी एवढी ऐपत नाही की मी जाऊन विठ्ठला किंवा रुक्मिणीचं दर्शन घेऊ शकतो, म्हणून मी ह्यांच्यापर्यंत आलो आहे आणि ह्यांचं मी दर्शन घेतलं आहे.
अरे पांडुरंगा विठ्ठला के क्या बात आहे. रामकृष्ण खूप छान.
आणि माझा शब्द आहे, भविष्यात ह्या गोकुळमध्ये ह्यांचा एक पुतळा उभा राहील.
रामकृष्ण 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 नाही विठ्ठल नाही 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 राम नाही नाही नाही.
तो विषय येऊ नये, पण हे सत्य आहे.
मज पामराशी काय थोरपण पायाची वाहन पाय.